आम्ही अमुक आमदारांचे कार्यकर्ते आहोत, तमुक मंत्र्यांच्या जवळचे आहोत असं सांगून काळ्या यादीत टाकलेले काही ठेकेदार महापालिका अधिकाऱ्यांना धमकावत आहेत. शिवाय टेंडर काढणाऱ्या संगणकाजवळ जाऊन तिथली माहिती आणि फोटो मोबाईलवर घेऊन गोपनीयतेचा भंग करतात. अशा काळ्या यादीत टाकलेल्या मुजोर ठेकेदारांवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना महापालिकेत येण्यास बंदी घालावी, अशी मागणी माजी नगरसेवक सुभाष रामुगडे आणि RD Patil यांनी पत्रकार परिषदेत केली. ठेकेदारांकडून बनवलेले शहरातील अनेक रस्ते आणि इतर कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत. विकास कामांवर कोट्यवधी रुपये खर्चूनही नागरिकांना दर्जेदार मूलभूत सुविधा मिळत नाहीत, कारण महापालिकेचे काही अधिकारी ठेकेदारांकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात, असा आरोप माजी नगरसेवक सुभाष रामुगडे यांनी पत्रकार परिषदेत केला. महापालिकेतील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात, पण खुर्चीवर कोणीही आलं तरी काही ठेकेदार महापालिकेत दादागिरी करतात. शिवाय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींची भीती दाखवून आपल्याला हवी तशी गोष्ट करण्यास भाग पाडतात. महापालिकेनं निकृष्ट काम करणाऱ्या काही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलंय, तरीही ते ठेकेदार दुसऱ्याच्या नावावर पवडी आणि शहर अभियंता कार्यालयात बसलेले असतात, असं माजी नगरसेवक सुभाष रामुगडे आणि RD Patil यांनी सांगितलं. काळ्या यादीत टाकलेले काही ठेकेदार पवडी अकाउंट विभागामध्ये जाऊन संगणकावरील टेंडरबद्दलचा फोटो आपल्या मोबाईलवर घेऊन गोपनीयतेचा भंग करतात. त्याबद्दलचा व्हिडिओ रामुगडे आणि RD Patil यांनी पत्रकार परिषदेत दाखवला. अशा मुजोर ठेकेदारांवर गुन्हा नोंद करावा आणि त्यांना महापालिकेत येण्यास कायमची बंदी घालावी, अशी मागणी रामुगडे यांनी केली आहे.
Kolhapur महानगरपालिकेचे ब्लॅकलिस्ट ठेकेदार दुसऱ्याच्या नावावरून कामं भरतात आणि परत कामं करतायत. ब्लॅकलिस्ट असताना सुद्धा ते ठेकेदार पवडी विभागामध्ये येत आहेत, शहर अभियंता कार्यालयात येत आहेत आणि ज्या कॉम्प्युटरवरून टेंडर भरली अपलोड केली जातात, टेंडर फोडली जातात संपूर्ण शहराचे. टेंडर फोडल्यानंतर ते ठेकेदार त्या कॉम्प्युटरवरची गोपनीयतेची माहिती घेत आहेत. हे सर्वशी चुकीचं आहे. जर तो ब्लॅकलिस्ट असो किंवा नसो, गोपनीयतेचा भंग जेव्हा टेंडर फोडला जाते त्याच्या मोबाईलवर आल्यानंतर त्याला मेसेज जातो, त्याने तिकडे बघावं. महापालिकेच्या जर येऊन कॉम्प्युटरमध्ये जर तो फोटो काढत असेल, शूटिंग करत असेल, एक आमच्या निदर्शनास आलं म्हणून आम्ही ते माहितीच्या अधिकारातून व्हिडिओ मागवला. असं अनेक किती विभागामध्ये किती असे घोटाळे चालत असतील, अशी कुठली कुठली यंत्रणा आहे. मी ही बाब शहर अभियंत्याच्या निदर्शनास आणून दिली होती, तर त्यांनी सांगितलं आम्ही कोणाला अडवू शकत नाही. मग मला सांगा, आता ह्या ठेकेदाराचा मी व्हिडिओ तुमच्या माध्यमातून मी प्रशासनाला बघावा आणि त्यांनी त्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा.
काळ्या यादीत टाकलेल्या ठेकेदारांची नावं वेबसाईटवर प्रसिद्ध करावीत. शहरात सुरू असलेली विकास कामं किमान कनिष्ठ अभियंत्यांच्या देखरेखीखाली सुरू असली पाहिजेत. 10 लाख रुपयांच्या वरील कामं उपशहर अभियंता, 25 लाखांच्या वरील कामं शहर अभियंता आणि 1 कोटी रुपयांच्या पुढच्या कामांची पाहणी अतिरिक्त आयुक्तांनी करावी, तरच कामाचा दर्जा चांगला राहील आणि ठेकेदार दर्जेदार काम करतील, असं RD Patil यांनी सांगितलं. दरम्यान शहरातील दलित वस्तीच्या विकास कामांचं टेंडर 4-5 महिन्यांपूर्वी काढले, पण त्याची वर्क ऑर्डर दिलेली नाही. ही वर्क ऑर्डर त्वरित काढावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पत्रकार परिषदेला किसन कल्याणकर उपस्थित होते.